आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, बालेकिल्ला पिंपरी चिंचवडमध्ये दादांना पवारांनी दिला मोठा धक्का. दरम्यान पिंपरी चिंचवडमध्ये सर्वाधिक ताकद असणाऱ्या अजित पवार गटाला मोठं खिंडार पवारांनी दिले. लोकसभा निवडणुकीत 10 पैकी 8 जागांवर मिळालेले यश बघून तब्बल 16 शहराध्यक्ष आणि पिंपरी चिंचवडमधले नगरसेवक यांनी तुतारी चिन्ह हातात घेऊन अजित पवार गटाला निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोठा धक्का दिला. याबद्दल पवारांनी स्वतः म्हटले की, निवडणूक आयोगाने जरी पक्ष व चिन्ह आमच्याकडून वगळले तरीही तुतारी चिन्हावर विश्वास जनतेने दाखवून स्पष्ट केले की घड्याळ चिन्ह व पक्ष कोणाचा, आता निवडणूक आयोगाने बोलावं, अशा शब्दात पवारांनी पक्षात नवीन पदाधिकाऱ्यांनी प्रवेश केल्यानंतर रोष व्यक्त केला. मित्रांनो, नोव्हेंबर महिन्यात होणाऱ्या निवडणुकीसाठी आतापासूनच सत्तेत असलेले नेतेसुद्धा पक्षाला सोडचिठ्ठी देण्याच्या तयारीत आहेत. त्यामुळे आता कोणत्या पक्षाचा नंबर लागतो, काय वाटतं तुम्हाला व यावेळेस मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर महाराष्ट्रातल्या कोणत्या पक्षाचा नेता बसेल, कमेंट करून नक्की सांगा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.